नमस्कार, मी आज आपल्यासमोर देवीचे भजन सादर करीत आहे. भजन आवडल्यास शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन भजन ऐकण्यासाठी माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर माझ्या JYOTI DEWHARI BHAKTIGEET या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भजनाला सुरुवात करूया. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. घडा पापाचा पापाचा भरल्यावर, घडा पापाचा पापाचा भरल्यावर, अहंकार त्याचा केला चकनाचूर, अहंकार त्याचा केला चकनाचूर. अकराळ विक्राळ रूप घेऊन, अकराळ विक्राळ रूप घेऊन रणात घुसली ग, रणात घुसली ग. घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग. घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग. देवादिकांच्या मनात येऊन खंत, क्रोध मायेचा मायेचा होऊन शांत. देवादिकांच्या मनात येऊन खंत, क्रोध मायेचा मायेचा होईन शांत. होऊन शांत आदी माया, होऊन शांत आदी माया, गालात हसली ग, गालात हसली ग. घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, शिवशंभूची अर्धांगिनी घटाला बसली ग.
घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग. आदिनाथाचे वाचन करून जाताना, आदिनाथाचे वाचन करून जाताना, आज कलियुगी करूया नवरत्न, आज कलियुगी करूया नवरत्न. गौरी पार्वतीची माया, गौरी पार्वतीची माया असली कसली ग. घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, शिवशंभुची अर्धांगिनी शोभून दिसते ग. घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा माझी घटाला बसली ग.